एक गाणं ज्याने दोन हजारच्या दशकात धुमाकूळ घातला, काटा लगा. या गाण्याने शेफाली जरीवाला यांना रातोरात स्टार बनवलं. पण हे गाणं कसं बनलं, शेफाली यांना यासाठी किती पैसे मिळाले आणि त्या इंडस्ट्रीपासून दूर का गेल्या, याच सगळ्या गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. दोन हजार एक साली रिलीज झालेल्या या गाण्याने संपूर्ण भारतात खळबळ माजवली. हे एक रिमिक्स गाणं होतं ज्याची मूळ आवृत्ती एकोणीसशे सत्तरच्या दशकातील होती. डी जे अखिल यांनी या जुन्या गाण्याला नवीन बीट्स आणि मॉडर्न टच देऊन तरुणाईच्या पसंतीस उतरवले. शेफाली जरीवाला, ज्या त्यावेळी इंजिनियरच्या विद्यार्थी होत्या, त्यांना या म्युझिक व्हिडिओसाठी निवडण्यात आलं. त्यांचा आत्मविश्वास, बोल्ड लुक, नृत्य यामुळे हा व्हिडिओ तुफान हिट झाला. शेफाली यांचा डान्स आणि त्यांचा ग्लॅमर अवतार यामुळे काटा लगा गर्ल अशी त्यांची ओळख निर्माण झाली. या गाण्याच्या यशामुळे रिमिक्स गाण्यांचा ट्रेंड सुरू झाला आणि अनेक नवीन कलाकारांना संधी मिळू लागली. अनेक अहवालानुसार शेफाली यांना काटा लगा या म्युझिक व्हिडिओसाठी सुमारे सात हजार रुपये मिळाले होते. होय, फक्त सात हजार रुपये. आजच्या काळात ही रक्कम खरंच खूप कमी आहे, विशेषतः जेव्हा आपण पाहतो की या गाण्याने किती लोकप्रियता मिळवली. पण त्यावेळी शेफाली या इंडस्ट्रीत नव्या होत्या आणि त्यांच्यासाठी ही एक मोठी संधी होती. त्यांना पैशापेक्षा या व्हिडिओमुळे मिळालेली प्रसिद्धी आणि ओळख जास्त महत्त्वाची वाटली. या गाण्याने त्यांना रातोरात स्टार बनवलं आणि त्यांचे नाव प्रत्येकाच्या तोंडी आणलं. काटा लगानंतर शेफाली यांना अनेक ऑफर्स मिळू लागल्या, पण त्यांनी फार कमी प्रोजेक्ट स्वीकारले. यामागील एक कारण म्हणजे त्यांचे वैयक्तिक आयुष्य. शेफाली यांनी दोन हजार चारमध्ये संगीतकार हरमीत सिंग यांच्याशी लग्न केलं आणि त्यांनी आपले लक्ष कुटुंब आणि वैयक्तिक आयुष्यावर केंद्रित केलं. त्यांनी काही चित्रपटांमध्ये छोट्या भूमिका साकारल्या, जसे की मुझसे शादी करोगी, पण त्यांना अपेक्षित असे यश मिळाले नाही. शिवाय इंडस्ट्रीतील स्पर्धा आणि त्यांचे बोल्ड इमेजमुळे त्यांना काही मर्यादा आल्या. त्यांनी ठरवलं की त्यांना त्यांच्या आयुष्यात स्थिरता आणि आनंद हवा, त्यामुळे त्यांनी इंडस्ट्रीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतला. शेफाली यांनी पूर्णपणे इंडस्ट्रीपासून पाठ फिरवली नव्हती. त्या दोन हजार एकोणीसमध्ये बिग बॉस थर्टीनमध्ये दिसून आल्या होत्या, जिथे त्यांनी पुन्हा एकदा सर्वांचे लक्ष वेधले. याशिवाय सोशल मीडियावर सक्रिय होत्या आणि त्यांच्या चाहत्यांशी संवाद साधत होत्या. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील निवडींवर नेहमीच ठामपणे बोलताना आणि दिसताना आत्मविश्वास त्यांच्या व्यक्तिमत्वाचा खास भाग बनवला. शेवटी काटा लगा हे गाणं शेफाली जरीवाला यांच्यासाठी एक टर्निंग पॉईंट होतं. फक्त सात हजार रुपयांपासून सुरू झालेला हा प्रवास त्यांना रातोरात स्टार बनवला. पण त्यांनी प्रसिद्धीपेक्षा वैयक्तिक आयुष्याला प्राधान्य दिलं. अभिनेत्री शेफाली जरीवाला हिचं शुक्रवारी रात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याची माहिती समोर आली.
सुरुवातीच्या अहवालात शेफाली यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झालाय असं सांगण्यात आलं होतं. परंतु तिच्या मृत्यूचं कारण शवविच्छेदनानंतरच स्पष्ट होईल.